पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
कवठेमहांकाळ शहरात झालेली चोरी उघडकीस, दोन अट्टल चोरट्यांना अटक, चोरीचे आठ गुन्हे उघडकीस, बॅग लिफ्टिंग करून चोरी करणारी टोळी जेरबंद. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगर परिसरातील इलेक्ट्रिक गाडीच्या डिक्कीतून पन्नास हजार रुपयांची रक्कम चोरी करणाऱ्या परराज्यातील दोघांना सांगलीच्या एल सी बी पथकाने अटक केलेली असून या दोन चोरट्यांनी त्यांच्या साथीदारांसोबत केलेले आठ चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. यामध्ये कवठेमहांकाळ, शिराळा, शाहूवाडी, अकोट येथील दोन गुन्हे, तेल्हार, सिटी कोतवाली, भाग्यनगर police ठाणे नांदेड येथील चोरीचे गुन्हे यशस्वीपणे पोलिसांनी उघडकीस आणले आहेत. चोरीच्या गुन्ह्यातील एक लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा येथून तीन डिसेंबर रोजी माणिक पाटील यांनी त्रेचाळीस हजार रुपये बँकेतून काढून पैशाची पिशवी गाडीला लावलेली होती. पैशाची पिशवी गाडीला ठेवून ते तहसीलदार कार्यालयात स्टॅम्प पेपर आणण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी पिशवी मिळून आली नाही, म्हणून त्यांनी शिराळा police ठाण्यात गुन्हा दाखल केलेला होता. या गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश police निरीक्षक संजीव कुमार झाडे यांनी आपल्या पथकाला दिले होते. त्या अनुषंगाने तपास करीत असताना सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील नागेश खरात, अनिल कोळेकर, सागर लवटे यांना तांत्रिक माहितीच्या आधारे व बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार परराज्यातील बॅग लिफ्टिंग टोळीचा प्रमुख सालमान गुडेट्टी, राहणार तिप्पा, बिटरगुंटा, आंध्र प्रदेश व त्याच्या साथीदारांनी केली असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे मिरज शहरातील सिनर्जी हॉस्पिटल येथे सालमान गुडेट्टी व त्याचा मुलगा संदीप असे दोघेजण येणार असल्याची बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा लावून दोन मोटरसायकल लावून रस्त्याच्या कडेला दोघेजण थांबलेले दिसले. या दोघांना पोलिसांनी पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता सालमान गुडेट्टी शिराळा येथील याने शिराळा येथील बॅग लिफ्टिंगची कबुली दिली. तसेच गेल्या महिन्यात कवठेमहांकाळ येथे इलेक्ट्रिक गाडीच्या डिक्कीतून पैसे चोरले. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, बाबवडे येथून अशाच प्रकारे चोरी केली असल्याची कबुली दिली. गेल्या वर्षी नांदेड, अकोला, लातूर जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारे बॅग लिफ्टिंग चे चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. चोरीच्या गुन्ह्यातील दोन मोटरसायकल त्यांनी आंध्र प्रदेश राज्यातून चोरी केली असल्याचे पोलिसांना सांगितले आहे. सालमान गुडेट्टी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व मुद्देमाल पुढील तपासकामी शिराळा police ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहेत. या कारवाईमध्ये सांगली जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक संजीव कुमार झाडे, सहाय्यक police निरीक्षक Pankaj Pawar, Sapna Garade, police head constable Sagar Lavate, Nagesh Kharat, Anil Kolekar, Mahadev Nagne, Sagar Tingre, Satish Mane, Sandeep Gurav, Dariba Bandkar, Machhindra Barde, police Naik Sandeep Nalawade, Uday Mali, Vikram Khot, Kerba Chavan, महाराष्ट्र police head constable Sunita Shejale, Durga Tekam, Shirala police ठाण्याकडील अमर जाधव, उमेश शेटे, police शिपाई अभिजित पाटील, सायबर police ठाणे यांनी यामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.